वटपौर्णिमेनिमित्त महिलांकडून मोगऱ्याच्या गजऱ्यांना बाजारात आज मोठी मागणी होती. सणाच्या निमित्तानं पारंपरिक पेहराव्यात सौंदर्य खुलवण्यासाठी महिला गजऱ्यांचा वापर मोठ्या प्रमाणावर करतात. साहजिकच आज गजऱ्याच्या विक्रीत लक्षणीय वाढ झाली. कागल बस स्थानक, शहरातील प्रमुख चौक आणि गर्दीच्या ठिकाणी गजरे विक्रेत्यांनी आज सणानिमित्त मोठ्या प्रमाणात गजरे विकले. भारतीय सण आणि उत्सवात वटपौर्णिमेला मोठं महत्त्व आहे. या दिवशी सुवासिनींकडून वडाच्या झाडाची मनोभावे पूजा केली जाते. नववधूसह सुवासिनी पारंपरिक पेहराव्यात सौंदर्य खुलवण्यासाठी गजऱ्याचा वापर मोठ्या प्रमाणावर करतात. त्यामुळं सकाळपासून बस स्थानक, शहरातील प्रमुख चौक, मुख्य रोड आणि गर्दीच्या ठिकाणी गजरेवाल्यांची उपस्थिती जाणवत होती. सुगंधी मोगऱ्याचे गजरे खरेदीसाठी महिलांसह तरुणींनी गर्दी केली होती. वटपौर्णिमेनिमित्त गजऱ्यांना असलेली मागणी लक्षात घेऊन विक्रेत्यांनी नेहमीपेक्षा अधिक फुलांचा साठा केला होता. सणाच्या निमित्तानं मागणी वाढल्यानं गजऱ्यांच्या दरात लक्षणीय वाढ करण्यात आली होती. साधा गजरा 50 रुपयांना आणि मिक्स गजरा 100 रुपयांना दिला जात होता. गजऱ्यांच्या दरात वाढ होऊनही त्याला चांगली मागणी होती. सकाळी 11 नंतर केवळ साधा गजरा विक्रीसाठी उपलब्ध होता. वटपौर्णिमेच्या पारंपरिक सणामुळे छोट्या व्यावसायिकांची आणि स्थानिक विक्रेत्यांची चांगली उलाढाल झाली.